NARI SHAKTI NEWS, नारी.
फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिकाच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 या नवीन झालेल्या जी नगरपालिका आहे त्या नगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीला आपण सर्वजण सामोरं जातोय आणि या निवडणुकीला आपण आपले शिवसेनेचे जे नगरसेवकांसाठी उमेदवार दिलेले आहे धनुष्यबाण या चिन्हावरचे, आणि त्याचबरोबर आत्ताच ज्यांचं आपण मनोगत ऐकलं ते आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री महेंद्र सरोदेजी. मी सर्वात प्रथम आपल्या सर्वांना विनंती करेन, अपील करेन की ही नगरपालिका आहे, या नगरपालिकेत काम कोणी केलं आहे हे सर्वांना माहिती आहे. तर शिवसेना असेल त्याच्या माध्यमातून बापूंनी जे वारंवार काम केलं आहे, पहिल्यांदा तर मी सर्वांना विनंती करेन की आपण सर्वांनी या येत्या निवडणुकीत या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना, नगराध्यक्षांना भरपूर मतांनी, बहुमतांनी निवडून द्या. धनुष्यबाणासमोर बटन दाबा. एकीकडे आपले हे सगळे उमेदवार आहेत सर्वसाधारण घरातनं आलेले, पण नेहमी लोकांसाठी झटणारे, कारण ते बापूंच्या विचारावर चालतात. लोकांची सेवा झाली पाहिजे, लोकांची खऱ्या अर्थाने सेवा झाली पाहिजे. आणि म्हणून जरी सर्वसाधारण घरातले असले तरीही मागच्या 5, 10, 15 वर्षांपासून सतत बापूंबरोबर ही सर्व मंडळी आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून ती लोकांची मदत करण्याची, विकास कामं करण्याची आणि वेगवेगळ्या पद्धतीने समाजकार्य करण्याची काम करत आहेत. दुसरीकडे आपण जर पाहाल, समोरचे जे आहेत त्यांचे उमेदवार ठरवण्याचा क्रायटेरिया काय झाला? एक तर त्यातले आहेत ते आधीचे 11 गावांचे नगरसेवक आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मग त्यांनी ठरवलं मी निवडणूक लढायची, मग निवडणूक लढायची, मग मला जास्तीत जास्त घरात कशा काय सीट देता येतील म्हणून त्यांनी स्वतःच्याच घरात 5 तिकीटं घेतली. आणि त्यानंतर मग माझा मित्र, त्या मित्राची बायको आणि असेच ठरवत त्यांनी 32 उमेदवारांचं पॅनल केलं. दुसरीकडे आपली ही लोकं आहेत जी कायम जनमानसात राहणारी आहेत. ही नगरपालिकाच पहिल्यांदा जी झाली आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण 2018ला 17ला महानगरपालिकेत गेलो, महानगरपालिकेने आपली कामं केली नाहीत. आपल्या इथे सर्वांनाच या समस्या माहिती आहेत, रस्त्याचं असेल, ड्रेनेजचं असेल, पाण्याची समस्या होती. महानगरपालिकेत जाऊन आपले प्रश्न सुटतील असं आपल्याला वाटलं, आपण वाट पाहत राहिलो. आपल्याकडून टॅक्स 12 पट घेतला गेला, पण त्या मानाने आपल्याला सुविधा कुठल्याही प्रकारच्या देण्यात आल्या नाहीत. आणि मग शेवटी महानगरपालिकेत जाऊनही आपले सर्वांचे प्रश्न सुटत नाहीत असं जेव्हा बापूंना वाटलं, तेव्हा त्यांनी पुढाकार घेऊन आपली स्वतंत्र नगर परिषद असायला पाहिजे, जेणेकरून आपण ही सगळी जी कामं आहेत, हे सगळे जे प्रश्न आहेत हे सोडवू शकतो, हा विचार घेतला. आणि सुदैवाने त्यावेळेस आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते आणि त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्याच, मी मागे एक सभा आली, शिंदे साहेब स्वतः होते, तेव्हा म्हटलं होतं की हा जसा आपण बापूंना फुरसुंगी उरळी नगरपालिकेचे जनक म्हणतो, तसं त्यांच्याबरोबरच या नगरपालिकेला जन्म देणारे हे आपले आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबही देखील आहेत. बापूंच्या माध्यमातून आपल्या सर्वांना माहिती आहे, आज गावातल्या काही ठिकाणी पाणी घराघरापर्यंत पोहोचलंय. पाणी हा इथला फार मोठा प्रश्न होता. आपल्या इथे कचरा डेपो आहे, त्यामुळे पाण्याची पातळी आणि पाण्याची क्वालिटी खराब झाली आहे. बापूंच्या माध्यमातून त्यांनी 2013पासून पाठपुरावा करून ती पाण्याची योजना पूर्ण झाली. 2022मध्ये आपल्याला एकनाथजी शिंदेंनी 25 कोटी दिले. त्याचंही क्रेडिट ही लोकं घेतात. त्याचंही त्या जिथे काहीही बोलण्याचा अधिकार नाही. तुम्ही 2019पासून नगरसेवक झालात, आपल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री आहेत, पण तरीही तसं असतानाही 25 कोटी दिले नाहीत. लोकांना वणवण करत फिरत राहावं लागलं. तरीही आज ही लोकं त्या कामाचं क्रेडिट घेतात. कसं काय असं करू शकतात?
NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
मित्र, नगरपालिकेला अडवणूक करणारे कोण होते? आता सगळे घड्याळावर उभे असणारे आहेत ना, ते सगळे नगरपालिकेला विरोध करणारे होते. कोर्टात गेले बाई, नंतर कोर्टात जाऊन त्यांनी रोख करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोर्टाने देखील त्यांना हाकलून दिलं. आणि म्हणून मी आज सांगू इच्छितो की ज्यांनी या नगरपालिकेला विरोध केला ते आज त्या राष्ट्रवादीच्या संपूर्ण पॅनलमध्ये आहेत. कोण आहेत सगळे? सगळे टँकर माफिया आहेत. आहेत की नाही? सगळे टँकर माफिया. आणि म्हणून या टँकर माफियांना आज फुरसुंगी उरुळीच्या पवित्र सभागृहामध्ये अजिबात पाऊल सुद्धा ठेवू द्यायचं नाही, याची काळजी तुम्ही घ्या.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.